आमच्याच माथी लावणं हे देखील प्रकार गेल्या वर्षी या काळामध्ये घडले होते. त्यामुळे मित्रांनो हा पाऊस काही मोजक्या भागात पडू शकतो. याचं कारणही तसं आहे सायंटिफिकली, म्हणजे गरमीची लेवलमुळे बाष्पकणांची संख्येची जाडी जी असते मायक्रॉनमध्ये जी मोजली जाते ती प्रचंड प्रमाणात वाढली आणि मस्त काळ्या प्रकारचे ढगची ढग ढिगुले जे आहेत हे विदर्भामध्ये पाहायला मिळाले आहे आणि आपल्या मराठवाड्याच्याही उत्तर भागात पाहायला मिळाले. जालन्यात सहसा हे अलीकडे जी साईड आहे आमची साईड त्या साईडला पाहायला मिळाले नाहीत, पण अहिल्यानगर, बीडमध्ये कुठं कुठं आणि परभणी, नांदेडच्या भागात काही ठिकाणी, तसेच यवतमाळ आणि अमरावतीच्या पण पश्चिम भागांमध्ये मेहकर, लोणार ह्या ज्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी आज ते पाहायला मिळाले. जे काही शेगाव साईड असेल, रिसोडची उत्तर बाजू अशा बऱ्याच भागांमध्ये ते पाहायला मिळाले. पण हे प्रकार आणखीन वाढत जाणार आहेत असा धाक शेतकऱ्यांना अजून पाहायला मिळणार आहे. तर ती डिटेलिंग जी आहे ही कुठल्या भागात राहू शकते हे देखील आपण पाहूयात आणि पाऊस कसा राहील याच्यामध्ये हा देखील पाहूयात. उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण वाढणार आहे, पण धाक मात्र याच्यामध्ये शेतकऱ्यांना नाही आहे, कारण त्याचं तसंच आहे. सगळ्यांना त्याची डिटेल मी पूर्णपणे देणार आहोत. बघा उद्याची 7 तारीख, उद्याच्या 7 तारखेला ज्या भागांमध्ये आज भरपूर प्रमाणात ढग आलेत या भागामध्ये उद्या सुद्धा ढग येणार आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर पट्टा असेल इकडे ढगांची, इगतपुरी साईड जी आहे इकडे ढगांची प्रचंड प्रमाणात रेलचेल वाढणार आहे. तिकडेही शेतकरी घाबरू शकतो, पण घाबरून जाऊ नका, यामध्ये मोठी कंडिशन नाही आहे. येवला धुळेच्या पश्चिम भागामध्ये सातपुडा जी रांग आहे पर्वतरांगामध्ये सुद्धा ढगांची गर्दी खूप पाहायला मिळणार आहे. उद्या जालन्यातला भोकरदन जी साईड आहे, लोणार, जिंतूर परिसर, देऊळगाव राजामध्ये देखील ढगांची गर्दी उद्या वाढणार आहे. रिसोड परिसरात तर खूपच प्रकारचे ढग उद्या येतील. एक दिवस पुन्हा ढगांची कंडिशन वाढणार आहे आणि हे किती दिवस चालणार आहे याबद्दलही बोलणार आहे. थोडा वेळ लागेल कारण की संपूर्ण महाराष्ट्राची आपल्याला कंडिशन आज सांगायची आहे. तर चिखली जिल्हा, चिखली तालुका, बुलढाणा जिल्ह्यात सर्व तालुक्यांना उद्या ढग पाहायला मिळतील. ढगांचे आकार खूप मोठे आहेत, पावसाच्या तुरळक थेंब देखील याच्यामध्ये पडतील, पण शेतकऱ्यांनी पाणी देणं थांबवायचं आहे. आमसीदा गेम तुमच्याही भागातली माहिती देईल, थोडं धीर धरा. पाणी देणं थांबायचं आहे कारण की ढगं निघले आणि 400-200 थोडी पडले तर वावटळ वाढण्याची शक्यता असते, जी गोल फिरते आणि पूर्ण माल झोपवते. अशा प्रकारचे वावटळीचं प्रमाण आणि अतिवाऱ्याचं प्रमाण देखील याच्यामध्ये राहणार आहे. तर पाणी किती दिवस थांबवायचे आणि आवश्यकता असलेल्या शेतकऱ्यांनी पाणी मात्र द्यायचं आहे, परत त्याचे दोष आमच्यावरती नको, त्याचं कारणही तसंच आहे. शेवगाव परिसरात देखील वातावरण बिघडणार आहे उद्याच्या डेटला, रिसोड सुद्धा वातावरण बिघडणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट, धर्मापूर या भागात ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल आणि सर्वात जास्त ढगांची रेलचेल दुपारनंतर 4-5च्या पिरियडला का होईना लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये, आता विचारू नका कुठला तालुका मी सोडलाय, सर्व तालुक्यांमध्ये हे ढग पाहायला मिळतील. इथे हलक्या सरी देखील राहतील.
कर्नाटक जिल्ह्यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये बसव कल्याण चिंचोली नावाचं एक शहर आहे, इथे पावसाची शक्यता मात्र आहे. इथे काही ठिकाणी गरमीची लेवल हाय लेवलला जाते आणि हा 24 तासातला कालावधी आहे. हा जो अंदाज आहे तो डायव्हर्ट होणार नाहीये मागच्यासारखा, कारण की ही अवघ्या 24 तासात घडणारी घटना आहे, त्यामुळे हे प्रकार इथे नक्कीच घडतील. धाराशिव जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात, लातूर, केज जो काही पट्टा आहे, केज, धारूर वगैरे, इथेही ही कंडिशन आपल्याला अजून उद्या ढगाळलेली पाहायला मिळेल. आजच्यापेक्षा उद्या इकडे जास्त पाहायला मिळेल. सातारा जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगांची गर्दी आपल्याला पाहायला मिळेल. ढग दोन प्रकारचे असतील, काळे कुट्ट आणि काही ठिकाणी खवल्या खवल्याचं, म्हणजे ज्याला आपण खारी आभाळ म्हणतो, अशातला हा प्रकार आहे. पैठण, गंगापूर या भागातही ढग निघू लागतील, थोडे मोठे ढग तिथे दिसतील. जालन्यात मात्र जी घनसावंगी, अंबड, मंठा जी साईड आहे इकडे ढगांचं प्रमाण थोडं वाढेल, पण ते स्पष्टपणे 4-5 वाजेपर्यंत एवढंही काही दिसणार खास नाही. मात्र तिथे सुद्धा ढग आहे. पुणे परिसरात ढग आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी धारा उतरतील. काही जवळपास गावांची संख्या 1000 आहे, कुठे पडतील हे सांगता येत नाही मॉडेलवर, तसं नाही, पण आभाळ मात्र मात्र तिथे येणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसराच्या पश्चिम बाजूस तसेच पुणे परिसरात देखील ढगांची कंडिशन आहे. आता बघूयात वाऱ्याची तीव्रता उद्याच्या तारखेला. वारे उद्या सोलापूर या भागातल्या शेतकऱ्यांनी पाणी थांबवावं लागेल. दक्षिण उत्तर ते पूर्व पश्चिम अशा स्वरूपाचे वारे आहेत. लातूर जिल्ह्यात देखील उद्या 11-12 वाजताच वाऱ्याचा जोर वाढणार आहे. नांदेड सेम कंडिशनमध्ये आहे. नांदेड, जालना परिसरात वारे आहेत. त्याचबरोबर अहिल्यादेवी नगर परिसरात अति जोराने वारे वाहतील. लातूर वाऱ्याचा रडारवरती आहे. वारे 2 ते 3 तास जोराने वाहतील. झुळूक पण याच्यामध्ये मोठी आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये वारे आहेत, पण इकडल्या भागापेक्षा थोडी कमी राहतील. अकोला या जिल्ह्यातही वारे आहेत सर्व तालुक्यांना. छत्रपती संभाजीनगरच्या फक्त वैजापूर थोडं कमी अधिक प्रमाणात आहे, नाही बाकी सर्व तालुके आहेत. धुळे, नंदुरबार, शहादा यातही वारे आहेत, पण नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वाऱ्याचा जोर मॉडेलनुसार देखील व्यक्त होतोय. पुणे परिसरामध्ये दक्षिण उत्तर वारे आहेत. कोल्हापूरला देखील वारे जोराने वाहतील, त्यामुळे.